श्री स्वामी समर्थ. आज आपण या व्हिडिओमध्ये व्यक्तींचा जन्मवारानुसार स्वभाव किंवा व्यक्तिमत्व कसे असतं ते पाहणार आहोत. कृपया करून हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. सोमवार. सोमवारी ज्या व्यक्तींचा जन्म होतो अशा व्यक्ती बहुतांश आत्मप्रेरित असतात. दयाळूपणा आणि चांगल्या स्वभावासाठी या व्यक्ती ओळखल्या जातात. येणारे सुखदुःख, यश अपयश या गोष्टींना या व्यक्ती व्यवस्थित हाताळतात. सुरुवातीला या व्यक्तींचे शिक्षणात जास्त लक्ष नसते, पण काही काळ झाल्यानंतर व्यवस्थित लक्ष देऊन या व्यक्ती आपले करिअर घडवतात. मंगळवार. मंगळवारी ज्या व्यक्तींचा जन्म होतो त्या व्यक्ती काही अंशी रागीट स्वभावाच्या असतात, पण त्यांच्या मनात मात्र कोणतीही कटुता नसते. जी गोष्ट त्यांच्या मनात आहे तीच त्यांच्या ओठावर असते. त्यामुळे बरेचदा त्यांना काही माणसांपासून दूर व्हावे लागते. या व्यक्ती बऱ्याच अंशा अहंकारी असतात, त्यामुळे त्यांना त्यांच्या आयुष्यात त्रास होतो. दुसऱ्यांना मदत करण्यासाठी या व्यक्ती नेहमीच पुढे असतात. तसंच या व्यक्ती नेते होण्याच्या स्वभावाच्या असतात. बुधवार. बुधवारी जन्म झालेले व्यक्ती ह्या धार्मिक आणि आध्यात्मिक कार्यात सहभागी होणारे असतात. कोणत्याही नकारात्मक गोष्टी करण्यासाठी या व्यक्ती प्रवृत्त होत नाहीत. कोणत्याही गोष्टीमध्ये मीपणा आणणे यांना जमत नाही. आपल्या कामाला या व्यक्ती प्राधान्य देतात आणि या व्यक्तींना मूर्ख बनवणे सोपं नसते. गुरुवार. ज्या व्यक्तींचा जन्म गुरुवारी झाला आहे त्यांचे व्यक्तिमत्व हुशार, समजूतदार आणि प्रेमळ असते. कोणत्याही संकटात अगदी शांत राहून अगदी सहजतेने उपाय काढणाऱ्या या व्यक्ती असतात. आपले मित्र आणि कुटुंब यांची साथ या व्यक्तींना जन्मभर मिळते. तसेच या व्यक्ती खूपच नशीबवान असतात. शुक्रवार. शुक्रवारी ज्या व्यक्तींचा जन्म झाला आहे त्या व्यक्ती अतिशय मजेशीर आणि आनंदी स्वभावाच्या असतात. या व्यक्तींचा वेगळेपणा गर्दीतूनही जाणवतो. कोणत्याही संकटात या व्यक्ती अतिशय सहनशीलतेने उभ्या राहतात. एखादी गोष्ट ठरवल्यावर या व्यक्ती त्या पूर्णत्वाला घेऊनच जातात. शनिवार. ज्या व्यक्तींचा जन्म शनिवारी होतो त्या व्यक्ती व्यापार, IT क्षेत्र, वकील, न्यायाधीश प्रत्येक विभागात हुशार असतात. सुरुवातीच्या काळात या व्यक्तींना खूपच हाल अपेष्टा सहन कराव्या लागतात, पण यातूनच कोणाचे कसे वागायचे ते या व्यक्तींना जास्त कळू लागते. या व्यक्तींना आपल्या आई वडील आणि भाऊ बहिणींची जास्त साथ मिळत नाही. रविवार. रविवारी जन्म झालेल्या व्यक्ती या जास्त नशीबवान असतात. कामामध्ये आळसपणा यांचा शत्रू ठरतो, मात्र नशीब यांना नेहमी साथ देते. तसेच या व्यक्ती बहुतांशी लाजऱ्या असतात. समाजामध्ये जास्त मिसळणे या व्यक्तींना आवडत नाही. अशा प्रकारे आपण आज या व्हिडिओमध्ये वारानुसार लोकांचे, व्यक्तींचे व्यक्तिमत्व कसे असते ते पाहिले. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर आत्ताच सबस्क्राईब करा. आपण रोज नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत असतो.